लाडक्या बहिणींना नवे नियम लागू करण्यात आलेत. लाभार्थ्यांवर इन्कम टॅक्सची नजर असणार आहे. कॉर्पोरेट की पर्सनल विमा, कोणता आरोग्य विमा बेस्ट हे जाणून घेऊया. तर सोन्याचे दर 1 लाखांवर जाण्याची शक्यता आहे. चांदीच्या भावातही वाढ झाली आहे. दिल्लीतील चेंगराचेंगरीतील मृतांपैकी 5 जणांचा ट्रॉमॅटिक एस्फिक्सियाने मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. मेट्रो 5 प्रकल्प गेल्या 3 वर्षांपासून रखडलाय. आता नव्याने मुदतवाढ देण्यात आली आहे. IPL 2025चं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. 65 दिवसात 10 संघांमध्ये 74 सामने होणार आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा चित्रपट लवकरच OTT प्लॅटफॉर्मवर येणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 17 फेब्रुवारी, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लाडक्या बहिणींना नवे नियम लागू होण्याची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अपात्र लाभार्थ्यांना लाभ सोडण्याचे आवाहन सरकारकडून करण्यात आलंय. आतापर्यंत 5.5 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. दरम्यान सरकारकडून आता नवे नियम लागू केले जाणार असल्याची माहिती समोर येते. लाडकी बहीण योजनेचा हप्ता प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आठवड्याला दिला जाणार आहे. तर 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. याबाबत मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेतून वगळण्याचा निर्णय सरकारने घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसंच लाडक्या बहिणींचं इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासलं जाणार आहे. लाभार्थ्यांना दरवर्षी जून महिन्यात eKYC करावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेत काही सुधारणा करण्याचा निर्णय नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आल्याची माहिती समजते. लाभार्थ्यांना दरवर्षी जून ते जुलैमध्ये eKYC करणं अनिवार्य असणार आहे. लाभार्थी हयात आहे की नाही याचीही तपासणी होणार आहे. तर 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ मिळणार नाही. यासाठी लाडक्या बहिणींचं इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासण्यात येणार आहे. जिल्हा स्तरावरून फेरतपासणी करून पात्र ठरत नसलेल्यांना अपात्र ठरवण्यात येणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे आरोग्य विम्यासंदर्भात. कॉर्पोरेट कंपन्यांकडून त्यांच्या कर्मचाऱ्यांना आरोग्य विमा दिला जातो. त्यासाठी त्यांच्या वेतनातून पैसे कापून घेतले जातात. कंपन्यांकडून मिळणारा आरोग्य विमा पुरेसा असतो का, की पर्सनल आरोग्य विमा घेण्याची गरज असते? कोणता विमा तुमच्यासाठी बेस्ट याची माहिती आपण जाणून घेऊया.
कंपन्या जो आरोग्य विमा देतात त्यात अनेक मर्यादा असतात. कॉर्पोरेट आणि पर्सनल आरोग्य विमा यात बराच फरक असतो. कॉर्पोरेट विमा गंभीर आणि प्रदीर्घ आजारांवर पुरेसा कव्हर देत नाही. कुटुंबातील सदस्यांना मर्यादित विमा संरक्षण मिळतं. कॉर्पोरेट आरोग्य विम्यात प्री एक्झिस्टिंग मेडिकल कंडिशनसाठी पुरेसं कव्हरेज असण्याची शक्यता नसते. पर्सनल आरोग्य विम्यात तुम्ही हवा तसा प्लॅन घेऊ शकता. कुटुंबातील कोणत्याही सदस्याचा विमा काढता येतो. त्यासाठी वेगवेगळा प्रीमियम भरावा लागतो. यात तुम्हाला आरोग्य सेवेसाठी अधिक विमा संरक्षण मिळतं. त्यामुळे कॉर्पोरेटच्या तुलनेत पर्सनल विमा फायद्याचा ठरतो. कॉर्पोरेट विम्यात काय मर्यादा आहेत हे पाहूनच गरज असल्यास पर्सनल विमा घ्यावा असा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सोने चांदीच्या दराची. सोन्याच्या दरात सातत्याने चढ उतार होताना दिसतोय. अमेरिकेत ट्रम्प सरकारने घेतलेल्या निर्णयाचे परिणाम होत आहेत. अशा परिस्थितीत सोन्याचे 24 कॅरेटचे दर 1 लाखावर पोहोचण्याची शक्यता आहे. तर चांदीचे भाव शनिवारीच 1 लाखांवर पोहोचलेत. गेल्या काही महिन्यांपासून युद्धजन्य परिस्थितीचा परिणाम सोन्याच्या बाजारावर होत होता. त्यातच अमेरिकेत ट्रम्प यांचं प्रशासन येताच बाजारात मोठी उलथापालथ झाली आहे. अमेरिकेने आयात शुल्क वाढवल्याने जागतिक बाजारपेठेवर परिणाम दिसून येत आहेत. अनिश्चितता वाढल्याने सोन्याच्या खरेदीत अडथळा निर्माण झालाय. सोन्याचे भाव स्थिर होईपर्यंत सामान्य ग्राहक खरेदीचा विचार करत नाही असं तज्ज्ञांनी म्हटलंय. गुंतवणूकदार मात्र अनिश्चिततेची स्थिती खरेदीला योग्य मानून सोन्याची खरेदी करतायत. सध्या सोने विकण्याचाही प्रयत्न कुणी करत नाहीये. त्यामुळे सोन्याच्या भावाची अनिश्चितता मोड विक्रीसाठीही अनुकूल नाहीये. सोन्याचे दर 1 लाखावर पोहोचण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. बहुतांश दागिने हे 22 कॅरेटचे असतात. याचे दर सध्या 80,000च्या वर आहेत. तर दागिने तयार करण्यासाठी 15% मजुरी द्यावी लागते. त्यामुळे 22 कॅरेटचे दागिने कर्णावळीसह 1 लाखांवर जाण्याची स्थिती आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे दिल्लीत चेंगराचेंगरीतील 5 जणांचा ट्रॉमॅटिक एस्फिक्सियाने मृत्यू झाल्याची. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर शनिवारी रात्री झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेत 18 जणांचा मृत्यू झाला. यातील 5 जणांचा मृत्यू हा ट्रॉमॅटिक एस्फिक्सियामुळे झाल्याचं समोर आलंय. यामध्ये छातीवर किंवा पोटावर वरच्या बाजूला दाब पडल्याने श्वास घेता येत नाही. रक्तप्रवाहात अडथळा निर्माण होऊन श्वास गुदमरून मृत्यू होतो.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मेट्रो ५ प्रकल्प 3 वर्षांपासून रखडलाय. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा म्हणजेच MMRDAचा मुंबई मेट्रो ५ प्रकल्प रखडलाय. ठाणे भिवंडी कल्याण मार्गाचे काम सप्टेंबर 2019 मध्ये सुरू झालंय. हा प्रकल्प 1 मार्च 2022 पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, पण आता या प्रकल्पाला 31 मार्च 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. 3 वर्ष झाली रखडलेला प्रकल्प आता नव्या मुदतीत तरी हे काम पूर्ण व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. IPLच्या 18व्या हंगामाचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. 22 मार्च पासून IPL स्पर्धेला सुरुवात होणार आहे. पहिला सामना KKR विरुद्ध RCB यांच्यात होईल. 10 संघांमध्ये 65 दिवस हा रणसंग्राम रंगणार आहे. या हंगामात एकूण 74 सामने असणार आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा चित्रपट 14 फेब्रुवारीला प्रदर्शित झाला. प्रदर्शनाआधीच चित्रपटाने 5 कोटींची कमाई केलेली, तर पहिल्या दिवशी 30 कोटींचा गल्ला जमा झालाय. आता हा चित्रपट OTTवरही येणार आहे. नेटफ्लिक्सने याचे हक्क घेतलेत. 1.5 ते 2 महिन्यांनी छावा चित्रपट OTTवर प्रदर्शित होण्याची शक्यता आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Suraj Yadav.